अरे बापरे हॉटेल सावता आणि हॉटेल बारकाईमध्ये चालत होते अशील चाळे मात्र पोलिसांनी ठोकले त्याला टाळे तर पालखी मार्गावर सुरू होता वेशा व्यवसाय दोन ठिकाणी छापा हॉटेल मालक ताब्यात नमस्कार न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी आज आपण बातमी होणार आहोत आयल्यानगर जिल्ह्यातली आणि बातमी आहे ती शिर्डी शहरातून शिर्डी साईबाबांच्या पालखी मार्गावर आणि मंदिरांजवळच सुग असलेल्या वेशा व्यवसायाचा शिर्डी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे शिर्डी विभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे आणि शिर्डी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे साई पालखी रोडवरील हॉटेल सावता आणि कानिफनाथ मंदिराच्या मागील गल्लीतील हॉटेल बारकाबाई या दोन हॉटेल्सवर छापा टाकून देहविक्री करणाऱ्या महिलांसह हॉटेल चालकांना ताब्यात घेतले आहे शिर्डीतील साई पालखी रोडवर अनेक वर्षांपासून राजरोसपणे वेश्याव्यवसाय व्यवसाय सुरू असल्याची माहिती होती यापूर्वीही पोलिसांनी अनेकदा छापे टाकून हॉटेल चालक आणि मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत तरीही हा व्यवसाय सुरूच होता मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या हॉटेलमध्ये बनावट बनावटगिराहिक पाठवून वेश्या व्यवसाय करणाऱ्या आणि करून घेणाऱ्यांना रंगे हात पकडले या कारवाईतील एक विशेष बाब म्हणजे हॉटेल सावता हे सावता मंदिरासमोरच असून तिथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याने परिसरात मोठी चर्चा होती तसेच कानिफनाथ मंदिराच्या मागे असलेल्या हॉटेल बारकाबाई आले आहे प्राथमिक माहितीनुसार हॉटेल सावता हे मंगेश शिंदे यांचे असून हॉटेल बारकाबाई हे संतोष कोते यांचे आहे या हॉटेल चालक आणि मालकांवर पोलीस आता कोणती कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे दोन ठिकाणी अवैध दो व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पदके रवाना केले असतात आपण सदर दोन्ही ठिकाणी दाट टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत हा व्यवसाय किती वर्षापासून तिथे सुरू आहे सर काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का काय या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याकडं आपल्या नागरिकांकडून देखील तक्रार प्राप्त होतात आणि सदरच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर आपण या अगोदर का देखील कारवाई केलेली आहे परंतु ते पुन्हा पुन्हा अशा प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेला आहे कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केली सर यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे यामध्ये जे हॉटेल मालक आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे का यात जे हॉटेल मालक आहेत त्यांचे आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत ठीक